सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कुंभमेळ्यातल्या दिगंबर आखाड्यात आग लागलेली आणि आग विझवण्याकरता काम सुरू झालेलं आहे. तंबूत ही भीषण आग लागली आहे. बारा पेक्षा जास्त तंबू आगीत जळून खाक झालेले आहेत. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उद्या शाही स्नान होणार आहे, पण तत्पूर्वी ही दुर्दैवी बातमी हाती येताना पाहायला मिळते. बारा पेक्षा जास्त तंबू आगीत जळून खाक झालेले आहेत, भस्मसात झालेले आहेत. कुंभमेळ्यातील दिगंबर आखाड्यात ही भीषण आग लागलेली आहे. आखाड्यातल्या या तंबूत ही भीषण आग लागलेली आहे. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. आग विझवण्याकरता युद्ध पातळीवर या ठिकाणी प्रयत्न सुरू झालेले आहेत. भीषण आग प्रयागराजमध्ये अर्ध कुंभमेळ्याला सुरुवात होते. मोठ्या प्रमाणावर देशभरातील लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. भाविक मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. तेरा आखाडे आज सहभागी झाले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. यावेळची सगळ्यात महत्त्वाची ही दृश्य आणि सगळ्यात महत्त्वाची ही बातमी सुद्धा, बारा पेक्षा जास्त तंबू एकूणच या दुर्घटनेत जाऊन खाक झालेले आहेत. प्रयागराजमध्ये अर्ध कुंभमेळा करता विविध ठिकाणाहून देशभरातून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी साधू संत महंत आणि भाविक दाखल झालेले आहेत. पण त्या दरम्यानच ही दुर्दैवाची बातमी घडताना दिसते. तंबूला आग लागलेली आहे. भीषण ही आग लागलेली आहे. बारा पेक्षा जास्त तंबू आगीत भस्मसात झालेले आहेत. आगीचं कारण मात्र अद्यापही कळत नाही, अस्पष्ट आहे. पण ही दृश्य आपण पाहतोय, या दृश्यांवरून आपण अंदाज लावू शकतो की ही आग किती भयानक होती. पाहता पाहता सारा परिसर आगीच्या या भक्ष्यस्थानी पडलेला आहे. आग विझवण्याकरता आता त्या ठिकाणी प्रयत्न सुरू झालेले आहेत. काही प्रमाणात आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेले आहे. ही दृश्य, पाण्याचा फवारा या ठिकाणी मारला जातोय. आग विझवण्याकरता म्हणून प्रयत्न केले जात आहेत. आगीवर नियंत्रण सुद्धा मिळालेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात यश येत आहे. कुठेतरी पाण्याचा फवारा मारला जातोय. अद्यापही या संदर्भात अधिकृत माहिती हाती येत नाहीये. किती जीवितहानी झालेली आहे, काय नेमकं त्या ठिकाणी घडलं या संदर्भात अधिकृत पुष्टी होत नाहीये, अस्पष्टता कायम आहे. मात्र सगळ्यात जमेची बाजू म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रयागराजमध्ये सध्या तापमान हे बऱ्यापैकी घटलेलं आहे. कुडकुडणारी थंडी आहे या ठिकाणी, त्यामुळे कुठंतरी इथं आसरा घेण्याकरता शेकोट्या पेटवलेल्या होत्या का, ऊब घेण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न झालेले होते का आणि त्याच दृष्टिकोनातून काही आग लागलेली आहे का, या संदर्भात सुद्धा अटकळ व्यक्त केली जात आहेत. अद्यापही सगळ्यात महत्त्वाचं, अद्यापही अधिकृत याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्याकडे. समीर, आता नेमकी त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे, सध्या परिस्थिती काय आता?
नक्कीच इथे सोळा नंबरचा जो सेक्टर आहे अगदी संगमच्या जवळ असलेल्या दिगंबर आखाड्याचा, त्याच्या या पूर्ण पेंडॉलमध्ये या टेंटमध्ये आग लागलेली आहे. पत्रे जे आहेत स्टीलचे पत्रे ते लावण्यात आले, त्याचबरोबर लाकडाचे खांब ह्या सर्वांना पेट घेतली आहे. जे प्राथमिक कारण समोर आले ते म्हणजे सिलेंडर जे आहे सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे ही आग लागलेली आहे.
हम्म
सध्या जे काही साधू संतांचं जे काही सामान होतं ते सगळं जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी अग्निशमन दलाच्या गाड्या ज्या येऊन पोहोचलेल्या आहेत, त्याचबरोबर आग विझवण्याचं काम ते सुरू आहे.
निश्चित
आग आटोक्यात, आग विझली जरी असली तरी आगला आटोक्यात आणण्याचं काम एकंदरीत सुरू आहे. आणि या पूर्ण परिसरामध्ये सध्या एक
निश्चित समीर, तुमच्याकडून या संदर्भात अधिक जाणून घेत आहोत, पण सुरुवातीला आपण एकदा बातमी सांगूया पुन्हा एकदा. जसं आमच्या प्रतिनिधीने सांगितलं तिथे सिलेंडरचे स्फोट झालेले आहेत, प्राथमिक माहिती हाती येते. ही दृश्य आपण दाखवतोय या क्षणी सिलेंडरचे स्फोट झाले आणि त्यामुळे या ठिकाणी आग लागली असल्याचं म्हटलं जात आहे. तिथं असलेले पत्रे आणि एकूणच लाकडाचं बांधकाम यामुळे ही आग भडकत गेली असं म्हटलं जात आहे. समीर,
पूर्ण इथे स्टीलचं एकंदरीत स्टीलचे जे पत्रे असतात ते, त्याचबरोबर लाकडाचे खांब आणि जे काही सामान साधू संतांचं असतं लागली ते जळून खाक झालेलं आहे. साधू संत असतील किंवा बाकीचे भाविक सर्वच जण जे आहेत सध्या आग विझवण्याचं काम करतात. जे काही दळीत लाकूड आहे किंवा अर्धवट जळलेलं लाकूड आहे ते सगळं बाहेर काढलं जात आहे. आणि या पूर्ण परिसरामध्ये पोलीस असेल, अग्निशमन दलाचे कर्मचारी जवान असतील.
पाहतोय सगळ्यात जमेची बाजू म्हणजे कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये, ही सुदैवाची बाजू म्हणायला हवी, पण मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झालेली आहे. प्रश्न हा उद्भवतोय की इतकी चोख सुरक्षा व्यवस्था असताना सुद्धा हा प्रकार नेमका घडला का? ही दृश्य आपण पाहतोय मोठ्या प्रमाणावर तिथं असलेल्या साधू महंतांचं साहित्य जळून खाक झालेलं आहे. दुपारच्या मध्यान्ह भोजनानंतर विश्रांती घेतली जात होती इथं साधू महंतांकडून आणि त्याच दरम्यान बारा तंबूंमध्ये ही भीषण आग लागली, जीवितहानी नाही.